नमस्कार, मी निकिता. Nikita Recipeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण लग्नपंक्तीत बनवतात ना अगदी तशीच बटाटा वांग्याची भाजी बनवणार आहोत. तर रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर वांगे घेतली आहे तिथे मी. एका वांग्याच्या आपल्याला 4 फोडी कट करून घ्यायच्या आहेत. लग्नपंक्तीत ना वांगे मोठी मोठी अशी कापतात, त्यामुळे आपण पण मोठ्या आकारामध्येच कट करून घ्यायचे आहेत. वांगे कापत असताना डोळे मोठे करून बघावं लागतं, त्यामध्ये एखादं वांग किडलेलं पण असू शकतं. तर अशा प्रकारे आपण सर्व वांगी कट करून घेऊया. वांगे कापले की लगेच थंड पाण्यात टाकायचे, म्हणजे काळे पडत नाहीत. तर इथे मी 2 मोठ्या आकाराचे बटाटे घेतले आहेत, त्यावरच्या साली काढून घेऊया आणि मोठ्या मोठ्या आकारामध्ये बटाटे कट करून घेऊया. लग्न पंक्तीतले बटाट्याचे साल काढत नाहीत, पण आपण घरी बनवणार आहोत ना, त्यामुळे बटाट्यावरची मी साल काढून घेतली आहेत. बघा, अशा प्रकारे मी बटाटे कट करून घेतले आहेत. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल मस्त असं तापलं गेलं. त्यानंतर यामध्ये जिरे आणि मोहरी, जिरे मोहरी छान तडतडली की त्यानंतर यामध्ये आपल्याला एक लहान आकाराचा मी कांदा कट करून घेतला होता, ते इथे मी घातला आहे. कांदा थोडा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक लहान आकाराचा मी टोमॅटो घातला आहे. कांदा टोमॅटो मस्त असं भाजून घेऊ. त्यानंतर यामध्ये वाटलेला लसूण अद्रकीचा पेस्ट परतून घेऊया आणि यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत, जसं की हळद आणि लाल तिखट. तुम्हाला कितपर्यंत तिखट आवडते त्यानुसार घाला. आणि त्यानंतर इथे मी आपला घरगुती स्पेशल काळा मसाला, जे की मी स्वतः माझ्या हाताने बनवलेला आहे, ते इथे मी 1-2 चमचे घातला आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर वरील नंबरवर SMS करा. आणि धने पावडर अर्धा चमचा. व्यवस्थित असे मसाले मिक्स करूया. त्यानंतर यामध्ये बटाटा टाकू आणि कापलेली वांगी टाकून व्यवस्थित बटाटा वांगी आपण याला मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. अगदी कमी वेळेत आणि खायला एकदम लग्नपंक्तीत लागते ना, अगदी तशीच ही भाजी बनवून तयार होते. तुम्ही पण ही एकदा नक्की ट्राय करा. तर मसाले व्यवस्थित अशी वांग्याला मिक्स झाली आहेत. त्यानंतर यामध्ये अगदी थोडं पाणी आपल्याला टाकायचं आहे.
चवीपुरतं मीठ टाकू आणि ही वांग्याची भाजी आपल्याला वाफेवर अशी शिजून घ्यायची आहे. झाकून ठेवून आपण ही वांग्याची भाजी शिजून घेऊया. तर बघा काय मस्त अशी तरी आली आहे, एकदम मस्त. बटाटा शिजला की नाही ते बघूया. बघा मस्त असा बटाटा शिजला आहे. बारीक कापलेली कोथिंबीर घालू. आणि प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तुम्हाला पण ही लग्न पंक्तीतली बटाटा वांग्याची भाजी आवडते का? कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. आणि तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, म्हणजे तुम्हाला पण आवडेल. आणि चव म्हणाल तर एकदम गावाकडच्या लग्नपंक्तीत बनवतात ना, अगदी तशीच. पुन्हा भेटूया. धन्यवाद.